आज महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अठरा तास वाचन उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला शालेय शिक्षण विभागाच्या वतीने नियोजन कशा प्रकारे करण्यात आलं होतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण ला व्हावी म्हणून आम्ही शिक्षण विभागाच्या वतीने एक पत्र काढून सर्व शाळांना आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी आणि शिक्षक यांनी अठरा तास उपक्रमामध्ये हिरिरीने सहभाग घ्यावा असं आवाहन संयोजन समितीच्या वतीने आणि गट शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या वतीने आम्ही सर्व शाळांना केलं होतं.
या उपक्रमामध्ये किती शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे?
आत्ता आमच्या माहितीनुसार सव्वीस सुमारे स्थानिकच्या सव्वीस शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारापर्यंत हे विद्यार्थी विद्यार्थी संख्या जर बोलायचं झालं तर चौदाशे विद्यार्थी या ठिकाणी नोंदणी झालेली आहे.
या अ, अभ्यास उपक्रमामध्ये एकूण किती विद्यार्थी वाचनासाठी बसलेले आहेत, काय सांगाल?
एकूण एकूण चौदाशे विद्यार्थी आणि सुमारे शंभरच्या आसपास शिक्षक या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत.
आणि याचा हेतू काय नेमका?
हा वाचना विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी. आत्तापासूनच विद्यार्थ्यांमध्ये आपण म्हणतो की आजचा वाचक हा उद्याचा लेखक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे त्यांच्या आयुष्यभर केलेलं आहे ते आपण एक दिवस करूया आणि एक दिवस वाचनाची विद्यार्थ्यांना जर सवय लागली तर ती त्यांच्या अंगी बांधते आणि पुन्हा विद्यार्थी वाचनास प्रवृत्त होतात आणि जेणेकरून आपला विकास साधतात. म्हणून वाचन चळवळ वाढावी, वाचन चळवळ प्रसार व्हावा या उदात्त हेतूने आपण हे या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट अशी की बाबासाहेबांची जयंती ही डी जेवर नाचून करण्यापेक्षा ग्रंथांचं वाचन करून वाचून करावी हा विचार घेऊन या लहान मुलांमध्ये तो विचार रुजावा या हेतूने.